हा, दाबलं बटन.
नमस्कार मित्रांनो, आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन बीड इथे आलो होतो आणि इथं आल्यानंतर बरेचसे दिव्यांग बांधव माझे जे रील बघून इथपर्यंत आलेत, मी सर्वप्रथम तर त्यांचे आभार व्यक्त करतोय. कमीत कमी एवढ्या लोकांपर्यंत माझी रील पोहोचते एका जिल्ह्यामध्ये, याचा मला आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळाचे सर्वस्व राठोड साहेब पुढे बघा, पुढे या, हे सुद्धा दिव्यांगांना खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. मी जे तुम्हाला सांगितलं होतं पन्नास हजार ते पाच लाख रुपये कर्ज यांच्याकडून घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट्स वगैरे सांगणार. हे बीडसाठी विशेष बोलतोय, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर मी फिरणार आहेच, परंतु आज दोनशे चौरस फूट संदर्भात सर्व दिव्यांग बांधवांना अर्ज आणि जी आर वाटप केलेले आहेत आणि आता संबंधित जिल्हाधिकारी जे आहेत तिथले बीडचे त्यांना भेटण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात आहोत. आणि पुढचा जो जिल्हा असणार आहे तो माझा धाराशिव जिल्हा असणार आहे. मी धाराशिवला येणार आहे दोन तीन दिवसामध्ये, तर धाराशिवचे जे बी दिव्यांग बांधव असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा ही रील पाठवावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. चला बरं. तर मित्रांनो, आज बीड इथे दिव्यांगांना मार्गदर्शन केले. दोनशे चौरस फूट संदर्भात त्यांना आपण स्वतः जी आर व अर्ज प्राप्त करून दिले. आलेले जेवढे दिव्यांग बांधव होते हे आपले आपल्या रील्स बघून आले होते. त्यानंतर बऱ्याचशा दिव्यांग बांधवांना रील्स पोहोचले नाही व त्यांना तारीख कळाली नाही, अशा दिव्यांग बांधवांना मेसेजसुद्धा केले. आपण सर्वांना अर्ज आणि जी आर हे फ्रीमध्ये वाटप केले आहेत. आपण बघू शकता बरेचसे दिव्यांग बांधव आपल्या रील्स बघून आपण सांगितलेल्या पत्त्यावर उपस्थित होते. आता इथून पुढे सुद्धा आपण ज्या ज्या जिल्ह्याला जाणार आहोत त्या त्या जिल्ह्यासाठी स्वतंत्र अर्ज आणि जी आर व तसेच शासनाचे निकष सोबत घेऊन येणार आहे. आम्ही इथे सुद्धा गेल्यानंतर येथील जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो आणि त्यानंतर समाज कल्याणचे जे आयु उपायुक्त आहेत त्यांनासुद्धा भेटून आम्ही येथील दिव्यांगाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आपण बघत आहात की प्रत्येक दिव्यांगाला आम्ही अर्ज दिला, त्यासोबत जोडायचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा आपण ज्यावेळेस मी तुमच्या जिल्ह्यात येणार आहे तर आपण तयार ठेवावेत. सोबत डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात आपण एकदा व्यवस्थित ऐकून घ्या. आपल्याला दिव्यांग प्रमाणपत्र, U D I D card, Aadhaar card आणि जर शक्य असेल आपल्याकडं तर आपण आपला टी सी वगैरे त्याला जोडलं तरी चालेल, राशन कार्ड वगैरे सोबत आणलं तरी चालेल. मित्रांनो, आपण बघू शकता मागं जी पब्लिक आपल्या दिसते. आता आम्ही कलेक्टर ऑफिसमधून बाहेर जात आहे. कलेक्टर ऑफिसमधून बाहेर गेल्यानंतर एक दिव्यांग बांधव भेटला, त्याला त्याचा परमनंट द्यायला पाहिजे, परंतु त्याला जे आपण बघताय माझ्या मागं जो दिव्यांग चालतोय सध्याला तो परमनंट आहे, तो मागून आलाय निळ्या शर्टवाला. आता आपण बघत आहात की जिल्हाधिकारी कार्यालयात भेटून आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचे से जे बॉडीगार्ड आहेत ते बाहेर आले. त्यांनी सांगितलं की साहेबांनी उद्या या दिव्यांग बांधवाला जनता दरबार आहे त्याच्यामध्ये बोलवलं आहे. आम्हीसुद्धा या पोलीस बांधवाचं मनापासून स्वागत केलं आणि पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर आम्ही आवक जावकला गेल्यानंतर सर्व दिव्यांग बांधवाचे अर्ज तिथे देऊन टाकण्यात आले. आणि मित्रांनो, नंतर मी इथून निरोप घेतला आणि माझ्या घराकडे जाण्यास प्रस्थान केले. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच जास्त शेअर करा आणि पुढील जिल्हा जो आहे तो आहे धाराशिव.